सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सर्वात मोठी आणि वर्षाची शेवटची अमावस्या आलेली आहे. सोमवती अमावस्या, मार्गशीर्ष दर्श अमावस्या आलेली आहे. आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे, जेणेकरून पुढील वर्ष आपल्याला सुख शांतीचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि ऐश्वर्याचं जाणार आहे. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच वास करेल. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरादारावर, लेकरा बाळांवर कायम राहील. कधीच कुणाची नजर बाधा तुमच्या घरादाराला कधीच लागणार नाही. एक रक्षा कवच तुमच्या घराला निर्माण करणारी एक मी सेवा आज सांगणार आहे. तुम्हाला या सेवेसाठी, या उपायासाठी फक्त एक नारळाची गरज आहे. तर आज अमावस्या, दिवसभर अमावस्या आहे. अमावस्या प्रारंभ एकोणतीस डिसेंबरला उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी ही अमावस्या प्रारंभ झालेली आहे आणि ही सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी ही अमावस्या समाप्ती होणार आहे. म्हणजे आज दिवस रात्र ही अमावस्या तिथी आहे. अगदी रात्री झोपायच्या आधीपर्यंत म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी काहीही हरकत नाही. फक्त एक नारळ लागणार आहे तुम्हाला. आज माझ्या सर्व महिलांनी आपलं घरदार स्वच्छ करून मुख्य दरवाजा सुशोभित केला असेल माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, कारण प्रत्येक अमावस्या ही माता लक्ष्मीला समर्पित असते. म्हणून आज दोन्ही वेळेला दोन्ही वेळेला नाही झालं संध्याकाळी तरी एक दिवा आपल्या मुख्य दाराशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी नक्की लावून द्या. आपल्या पितृदेवांसाठी सुद्धा दही भात आज गच्चीवर किंवा दाराबाहेर कावळ्याला नक्की ठेवा. गाय येत असेल तुमच्या घराजवळ ताजी चपाती तूप गूळ लावून नक्की खाऊ घाला. कुत्रे वगैरे असतील त्यांना थोडंसं अन्न खाऊ घाला. मुलांवरून सुद्धा आपल्याला एक तुरटीचा खडा उतरवून टाकायचा आहे. मुलांना सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना महिलांनो, तुरटीचा खडा उतरवाय उतरवण्यासाठी कुठलाही वेळ काळाचं बंधन नसतं. तुम्हाला वाटत असेल मुलं खूप चिडचिड करताय, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, तर मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं. कधी पण उभं करून दृष्ट काढत जा, लगेच तुमच्या मुलांची दृष्ट उतरून जाईल. आज तुम्ही मीठ मोहरीने सुद्धा दृष्ट उतरवू शकता किंवा तुमच्या मुलांना खूप दृष्ट लागलेली असेल तर एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि मुलांना उभं करून मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत एक तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा. चूल वगैरे असेल घराबाहेर त्या चुलीत टाकून द्या. नसेल चूल वगैरे बाहेर टाकायला तुम्हाला मुभा नसेल म्हणजे टाकता येत नसेल तुम्ही बेसिनमध्ये हात धुवून घेतला, ती तुरटी पा पाण्यात टाकून दिली तरीही चालेल. आता तुम्हाला मुलांवरून भात उतरवून टाकायचा असेल तर भात उतरवण्याची वेळ ही एक वाजेपर्यंत, दुपारी एक वाजेपर्यंतच असते. मग तुम्हाला मुलांवरून फक्त भात उतरवून टाकायचा असेल तर पूर्व पश्चिम मुलांना उभं करून डोक्यापासून पायापर्यंत मुलांवरून तुम्ही भातसुद्धा उतरवू शकता. आज पितृदेवांसाठी दही भात आणि साखर याचा नैवेद्य दाराबाहेर कावळ्याला हा दिलाच पाहिजे. संध्याकाळी सुद्धा आपल्या माठाजवळ आठवणीने एक दिवा, तेलाचा एक दिवा दुहेरी वात घ्या, मातीची पंती घेतली तरीही चालेल आणि मातीच्या पंतीत दुहेरी वात टाकून एक तिळाचा तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्हाला माठाजवळ पितृदेवांच्या शांतीसाठी, आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी एक दिवा आपल्याला पितृदेवांच्या नावाने माठाजवळ दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा लावून द्यायचा आहे. अवश्य लावा, पितृदेव प्रसन्न होईल. दर अमावस्येला ही छोटी सेवा केली आपण आपल्या पितृदेवांची, नक्कीच सांगते शंभर टक्के आशीर्वाद मिळतो आणि घरातल्या बऱ्याचशा नव्वद टक्के अडचणी आपल्याला पितृदोष असल्यामुळे निर्माण होऊ शकतात. म्हणजे घरात भांडणं होत असतील, आर्थिक टंचाई असेल किंवा मुलाबाळांच्या शिक्षणात किंवा वेगवेगळ्या शिक्षण असू द्या, लग्नकार्य, संतान प्राप्ती होत नसेल, असे बरेचसे अडचणी आपल्या घरात पितृदोषामुळे निर्माण होऊ शकतात. घरात भांडण तंटे होतात, कुणाचे विचारच बदलतात, कुणी वाईट वागायला लागतं. म्हणजे अगदी चांगली व्यक्तीसुद्धा पितृदोष असल्यामुळे ही चिडचिडी होऊ शकते, विनाकारण भांडण तंटा करू शकते, व्यसनाधीन होऊ शकते. म्हणून पितृदेवांसाठी प्रत्येक अमावस्येला थोडी का होईना सेवा अवश्य करत जा. महिलांनी जरी केली ही सेवा, दही भाताचा नैवेद्य कावळ्याला आपल्या पितृदेवांच्या नावाने नक्की ठेवायचा दाराबाहेर आणि एक दिवा माठाजवळ नक्की लावत जा. रोज तुम्हाला लावायचा रोज लावू शकता, नाही जमत रोज किमान महिन्यातून अमावस्या येते त्या दिवशी जरी लावला तुम्ही तरीही चालेल. आता एक नारळाचा उपाय सांगत आहे, खूप छान उपाय आहे. तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघताच अगदी बारा ते साडेबारा तुम्ही हा उपाय नका करू. तुम्ही नंतर संध्याकाळी चार नंतर केला किंवा एक नंतर केला तुम्ही तरीही चालेल. अगदी रात्रीच्या दहा अकरा वाजेपर्यंत हा उपाय, ही सेवा केली तरीही चालेल. एक नारळ चांगला बघून घ्यायचा आहे, पाण्याचा चांगला नारळ बघून घ्यायचा आहे. आपल्याला <clears throat> हिरवा नारळ नाही घ्यायचा, जो आपण नारळ घेतो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तोच नारळ घ्यायचा आहे, शहाळं घ्यायचं नाही. तर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. अगदी वीस पंचवीस रुपयाला तुम्हाला नारळ मिळून जाईल. लहान घ्या किंवा मोठा घ्या असं काही नाही, नारळ घ्यायचा आहे चांगला पाण्याचा बघून. देवघरासमोर बसायचं आहे, तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. या व्य उपायासाठी तुम्हाला एक नारळ, एक लाल कपडा लागणार आहे. नारळ बांधता येईल तुम्हाला एवढा लाल कपडा घ्यायचा आहे. सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. जो आपण देवघरात देवांना आसन देतो तो दि आपल्याला कपडा घ्यायचा आहे. एखादा कपडा वीस पंचवीस रुपयाचा घेऊन या. आपण बराचसा खर्च करतो, पण आपल्या घरासाठी सुद्धा आपण हा उपायासाठी थोडा खर्च केला काही हरकत नाही. वर्षभर तुमच्या घराला एक रक्षा कवच मिळणार आहे. घरा देवघरात बसायचं, संध्याकाळी बसलात किंवा रात्रीच्या दहा अकरा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. देवघरात आज एक अखंड दिवा लावूनच ठेवा ठेवा. उद्यापर्यंत तो दिवा चालू राहील एवढं तेल तूप टाकून ठेवायचं आहे. तर देवघरात दिवा अगरबत्ती लावून द्या, धूप लावा. आज लोबान असेल तुमच्याकडं, गुगल असेल, जरूर जाळायचं आहे. महिलांनो, संध्याकाळी आपल्या घरात भीमसेन कापूर, पाच लवंगा, थोडीशी पिवळी मोहरी अवश्य जाळा. पिवळी मोहरी नसेल, लवंगा तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीकडं असेलच. फुलाच्या पाच लवंग माता लक्ष्मीला प्रार्थना करत करत एक एक लवंग जाळायची आहे. आधी आपल्या भोलेनाथांची, महादेवांची आज सोमवती अमावस्या आहे. कापूर आरती महादेवांना प्रिय आहे. आज महादेवांच्या मंदिरात पण जायचं आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे. तिथं बेल फूल अर्पण करून थोडा वेळ शांत बसा आणि मग थोडंसं तीर्थ आणि एक बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. जी व्यक्ती चिडचिड करते, खूप त्रास देत असेल त्या व्यक्तीला थोडंसं तीर्थ, महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक केलेलं तीर्थ आणि एक बेलपत्र त्या व्यक्तीला प्रसाद स्वरूप खायला द्यायचं आहे. तुमचा स्वभाव चिडचिडा असेल, तुम्ही घेतलं काहीही हरकत नाही. नक्की महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात नाही जाता आलं, घरात शिवपिंडी असेल तिथं जरी अभिषेक केला तरीही चालेल. आता महादेवांच्या शिवपिंडीवरील तीर्थ आपल्या थोडं घरात जरी शिंपडून दिलं तरीही चालेल. चार दिवस असेल, सुतक असेल, उपाय करू नका, कुठलेच उपाय करू नका आणि मंदिरात पण जाऊ नका. देवघरात सुद्धा कुठली पूजा नाही केली तरी चालेल. माझ्या दादांनी गेलात मंदिरात तरीही चालेल. आंघोळ वगैरे करा, कुठंच हात न लावता मग तुम्ही महादेवांच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. किंवा घरी तुमच्या घरात देवघरात शिवपिंडी असेल मग तुम्ही तिथं अभिषेक केला तरीही चालेल.
तर आता एक उपाय करायचा आहे, त्यासाठी एक नारळ आणि एक लाल कपडा लागणार आहे. तर आपल्याला देवघरात दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आणि तो कपडा, लाल कपडा अंथरून घ्यायचा देवघरासमोर आणि तो नारळ आपल्या हातात घ्यायचा आहे. नारळाला हळदी कुंकू ओलं करून घ्या किंवा तुम्ही कोरड्याच कुंकवाने हळदीने जरी स्वस्तिक काढता आलं तुम्हाला तरीही चालेल, पण ओलं केलं हळदी कुंकू तर छान असं स्वस्तिक काढता येतं, म्हणून ओलं करून घ्या स्व थोडंसं हळदी कुंकू. नारळावर छान असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या आजूबाजू दोन दोन रेषा अवश्य द्या, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होतं. स्वस्तिक काढताना सुद्धा आपल्या कुलदेवीचं, आपल्या माता लक्ष्मीचं तुम्हाला प्रार्थना स्मरण करायचं आहे आणि तो नारळ त्या लाल कपड्यावर ठेवायचा आहे. मूठभर अक्षता घ्यायच्या, अखंड अक्षता घ्यायच्या. अखंड अक्षता म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आणि आपली साक्षात कुलदेवी असते. त्या अखंड अक्षता त्या नारळावर टाकायच्या आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र जपायचा आहे. कुठलाच मंत्र नाही आला, ओम कुलदेवताय नमः. तुम्ही माळेचा उपयोग केला, माळ घेतली जपायला तरीही चालेल. तो नारळ एखादं ताट घ्या, त्याच्यावर लाल कपडा अंथरा आणि त्यावर ठेवायचा आहे. अगदीच जमिनीवर ठेवू नका किंवा एखादी लहानशी तांदळाची रास करा, त्यावर तो कपडा ठेवा आणि त्यावर तो नारळ ठेवायचा आहे. तर एकशे आठ वेळा तुम्हाला ओम कुलदेवताय नमः किंवा तुम्ही गायत्री मंत्र बोलला एकशे आठ वेळा तरीही चालेल. माळेचा उपयोग करा, म्हणजे एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र नीट जपाल. एकशे आठ वेळाच तुम्हाला मंत्र जपायचा आहे. तुम्ही जो मंत्र जपत असाल तुमच्या कुलदेवीचा तो मंत्र जपला तरीही चालेल. एकशे आठ वेळा गायत्री मंत्र किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जपून घ्यायचा आहे आणि तो नारळ त्या लाल कपड्यात नीट बांधून घ्यायचा आहे. गाठ मारून घ्यायची आहे. छान असा नारळ बांधून घ्यायचा आहे. प्रत्येकाला माहीत आहे, आपण प्रत्येक घरात म्हणजे आपल्या घरात नारळ बांधतच असतो आणि ती बांधण्याची पण एक वेळ असते, ती म्हणजे अमावस्या. आणि ही वर्षातली सर्वात शेवटची आणि मोठी सोमवती मार्गशीर्ष अमावस्या आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपल्या कुलदेवी दत्तगुरू महाराजांना समर्पित आहे. जी व्यक्ती मार्गशीर्ष अमावस्येला असा नारळ आपल्या घरात आतून बांधेल मुख्य दारावर, त्या घरात त्या व्यक्तीला किंवा तिच्या कुटुंबाला, तिच्या लेकराबाळांना कधीच कुणाची नजर बाधा लागणार नाही. कुणीच कधी त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. असा हा नारळ प्रत्येकाने आपल्या घरात, आपल्या आतून घरात मुख्य दारावर बांधायचा आहे. तो नारळ बांधून घ्यायचा त्या लाल कपड्यात, तो हातात घ्यायचा आहे. तुमच्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला श्री हरी विष्णूंना, तुम्ही जेवढ्या देवी देवतांना मानतात, रोज पूजतात, आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. दोन्ही हातात तो नारळ घ्या. हा उपाय, ही सेवा महिला पुरुष दोन्हीही करू शकता. चार दिवस असतील महिलांनी करू नका, माझ्या दादांनी केली तरीही चालेल. काही जास्त लागणार नाही तुम्हाला. एक लाल कपडा, एक नारळ आणि थोडीशी मूठभर अक्षता लागणार आहे. बाकी नारळ बांधताना काही ठेवू नका, फक्त अक्षता आणि नारळ तुम्हाला बांधायचा आहे. तर छान असा नारळ हातात घ्या. तुम्हाला जी प्रार्थना करायची, तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्या. मग मुलाबाळांविषयी असू दे, पतीविषयी असू दे, पत्नीविषयी असू दे, घरादाराविषयी असू दे, नोकरीविषयी असू दे, कुणी शत्रू त्रास देत असेल, कुणाविषयी म्हणजे तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे. आणि तो नारळ घ्यायचा आणि आपल्या घरात आतून मुख्य दारावरती आतून बांधून द्यायचा आहे. अशा ठिकाणी बांधायचा, उत्तर दिशेकडं बांधायचा आहे तुम्हाला. आपल्या घरात तुमचं जर दार पूर्व पश्चिम असेल तर उत्तर दिशेकडं तो बांधून द्यायचा आहे. आतून तुम्ही उभे आहात आणि तुमच्या डाव्या हाताला तो नारळ आला पाहिजे, अशा पद्धती पद्धतीने तो नारळ बांधून द्यायचा आहे. कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या दादांना, तुम्ही आतून नारळ बांधत आहात, तुम्ही आतून उभे आहात, तुमच्या मुख्य दाराकडं तुमचं तोंड आहे, तुमच्या डाव्या हाताला तो नारळ तुम्हाला बांधून द्यायचा आहे. तर तो नारळ बांधल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि समजून जा की तुमच्या घराला आता वर्षभर कुणाची नजर बाधा कधीच लागणार नाही. एक रक्षा कव कवच तुम्ही तुमच्या घराला दिलेलं आहे, बांधलेलं आहे. आता चिंतेचं कारण नाही. पुढील वर्षी तो नारळ तुम्ही विसर्जन केला आणि असाच उपाय केला तरीही चालेल. आता समजा तो नारळ खराब झाला, तुम्हाला वाटलं की तो नारळ खराब झाला आहे, खराब तर होणार नाही तुमचा नारळ, तरी पण वाटलं तुम्हाला खराब झालेला आहे, तर तुम्ही पुढील अमावस्येला हाच उपाय केला तरीही चालेल, नारळ खराब होणार नाही. पण झालाच तर तुम्ही पुढील अमावस्येला तो नारळ विसर्जन करायचा, त्या लाल कपड्यासह विसर्जन करायचा, खोलत वगैरे बसायचं नाही. पुन्हा लाल कपडा घ्यायचा, नारळ घ्यायचा, देवघरासमोर असाच उपाय करायचा. एकशे आठ वेळा गायत्री मंत्र किंवा आपल्या कुलदेवीचा मंत्र जपायचा, नारळ हातात घ्यायचा आणि प्रार्थना करून आपल्याला तो नारळ आपल्या मुख्य दारात आतून आपल्या डाव्या हाताला बांधून द्यायचा आहे. बघा, कधीच तुमच्या घरादाराला कधीच कुणाची नजर बाधा लागणार नाही. फक्त एक नारळ लागणार आहे तुम्हाला. आता आज सोमवती अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे, आज सोमवार आहे, सोमवारी आपण कधीच नारळ फोडत नाही, मग आपल्या घरावरून आपल्या गाडीवरून नारळ कसा उतरवायचा?
तर काय करायचं आहे, महिला असो पुरुष असो, एक नारळ घ्यायचा आहे, तुमच्या मुख्य दाराबाहेर जायचं आहे. तुम्हाला सकाळ संध्याकाळ अगदी रात्रीच्या बारापर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. अमावस्येला नारळ उतरवणं खूप गरजेचं असतं, म्हणजे जी काही इडापिडा असते ती संपूर्ण नष्ट पावते. म्हणून नारळ घ्यायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे आणि तो फोडू नका. आज तुम्ही सरळ डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. नारळ घ्या, मुख्य दाराबाहेर जा, मुख्य दारावरून क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने सात वेळा तो नारळ अगदी नीट अलगदपणे तुम्हाला जे बोलायचं असेल, माझ्या घरादाराची लेकराबाळांची इडापिडा नजरबाधा उतरून जाऊ दे, टळून जाऊ दे, तर असं बोलून घ्या. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तुमच्या कुलदेवींचा, स्वामींचा, माता लक्ष्मीचा तरीही चालेल. तो नारळ सात वेळा आपल्या घरादारावरून छान उतरवून घ्यायचा आणि जो कचरा डबा असेल घरात टाकू नका. घरात कचरा डबा ठेवत असाल तर अशी चूक करू नका. उतरवलेला नारळ घरात नेऊ नका, बाहेर जा आणि बाहेर जिथं कचरा टाकत असतील लोक तिथं हळूच तो नारळ टाकून द्या. कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया काळजी घ्या. मोठी अमावस्या आहे, प्रत्येकजण नारळ फोडता, एखाद्या कोपऱ्यात टाकून द्यायचा आहे. तुमचं वाहन असेल अशाच पद्धतीने नारळ उतरवून